ಯಾಕ? ಹೇ, ಬಂದ್ ಮಾಡಲ್ಲ ಸರಿ. ಮಾಡಲ್ಲ. ಹೊಡಿತಾನ ನಿನಗ ನಾ ಈಗ.
ಮಮ್ಮಿ ಹಾಕಿ ಹಾಕಲು.
ಬಾಣಿ ಹಾಕ್ತ ಸರಿ.
ಬ್ಯಾರೆ ಹಾಕತಲು.
ಸರಿ. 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 ಸರ್ಜನು. ಯಾನಾಗ ಮಾಡಲ್ಲ, ಸುಮ್ ಕುಂದ್ರು ಜರ. ಎಷ್ಟು ಸಾರಿ ಕೇಳ್ತಿ ಒಂದೇ ಮಾತ? ಶಂಬರ್ ಸಾರಿ ಕೇಳ್ತಿ. ನಮಸ್ಕಾರ ಅಶ್ವಿನಿ ಜಿ. ಏ मला त्या काय करत? चहा पाणी झालं? चहा पाणी झालं. तुमचं झालं का?
दादा काय करतात तुमचे मिस्टर? मिस्टर शेती करतात वा रिक्षा चालवतात तर शेती करतात. होय का, छान आहे. लाईव्ह का बंद केली होती ग? असाच हो सीमाताई, मूडच नव्हता माझा आज सुद्धा, अजून सुद्धा माझा मूड नाही. हाय काकी, हाय मयू, सीमा काकी. असं एक जण दोन जण लाईव्हवर असल्यावर काय एक एक तास घ्यायचं लाईव्ह, नेट पण वाया, टाइम पण वाया.
मम्मा.
चहा नाश्ता झाला का? माझ्या ताईचं कॉल आलं होतं. हो का, बरोबर. मयू हाय. चहा नाश्ता झाला का? या टायमाला चहा नाश्ता मयू, फक्त चहा घेतलं होतं पाचला.
मम्मा.
ದಮರಿ ಇಟ್ಟಿದ್ರಿ, ಹಾ ಇಟ್ಟಿದ್ರಿ ಮಾಡ್ಲತ್ತಿದ್ರಿ ದಮ್ಮ ತಿನ್ನರಿ ಜರ. सीमा काकीचा नाश्ता झाला का? काय करता, स्वयंपाकाची तयारी चालू आहे का? हो ना अश्विनी, ओके काकी.
मीठा. मीठा. मीठा.
हा काय?
मीठा. मीठा.
हा मूर्ती ना मूर्तंद्र ना मुरली. हो मयूर स्वयंपाक करते. हाय ज्योती, हाय जिया.
झाला का स्वयंपाक जिया? सीमाताई, स्वयंपाक झाला का? काय करतय? काय नाही, भाताला ठेवली हो. उभारले बघ लाईव्ह पुढं. एक जुन जुनकर हाय, राम राम. लाईक डन दुसरा, thank you. Jankar का जुनकर? चालू आहे बघ माझं स्वयंपाक. हो का जिया? बरोबर. सुन बसन प्यार की धुन. सगळ्यांचं लाईव्ह असंच चालतंय ग ज्योती. नाही हो सीमाताई, कसं म्हणताय तुम्ही सगळ्यांचं लाईव्ह असं चालतंय म्हणून? बघा की तुम्ही लाईव्ह बघा, किती कितींचं लाईव्ह किती छान चालतंय, त्यांच्या लाईव्हवर किती गर्दी असतंय. आमचं लाईव्हवर कुठं मेलेत का सगळे युट्यूबवाले मेलेत का? ओके सीमा काकी, पावभाजी बनवले खायला. बापरे ओ, तोंडाला पाणी सुटले मला मग जिया. हॅलो, ये उडी हानत उमे हाय. ओमकार नमस्कार. ज्योतिताई गुड इव्हनिंग गो. गुड इव्हनिंग टोमॅटो. नमस्कार जियाजी. ओम्या सरळ हो.
मम्मी.
मेलो नाही म्हणून आलो.
मम्मी, मम्मी.
युट्यूबवाले नाही हो, युपी बिहारीवाले खडके जात असतात. हा, काय सांगतेय जिया?
मम्मी. मम्मी.
युट्यूबवाले नाही हो, युपी बिहारी वाले खडके जात असतात. म्हणजे जिया, तुझं म्हणणं काय? मला काय समजलं नाही. गप तू मयू, मी आलोच थांब. ये की मग. हो हो, येते येते जिया, पावभाजी खायला येते बर का. मी पण येऊ का पावभाजी खायला? ओम्या कसं आहेस रे? ये तू पण मयू. डाळ भात आ वाद वादळात पूर्वीची शांतता आहे. ओके जिया काकी. जिया, तू काय सांगितली मला ते समजलं नाही. युपी बिहारचा
मम्मी.
युपी बिहारवाले खडके जात असतात म्हणजे ह्याचं काय अर्थ? अगं युपी बिहारवालेकडे जात असतात लोक बघायला लाईव्ह असं वय असं म्हणते. त्यांच्यासारखं आमचं लाईव्ह कुठं माय. जाऊ दे, खपू दे तिकडं, घालू दे तिकडं.
मम्मी, मम्मी.
अं?
मराठी लोकांच्या लाईव्हला जास्त पब्लिक नसते. खरं आहे तुझं. लोक लय डेंजर आहेत रे जिया. बाय काय की बाय मयू. बघ की युपी बिहारच्या लोकांचं लाईव्ह किती मोठं छान चालू असतं. आणि आमच्या मराठ्यांचं लाईव्ह पण कोणाकोणाचं चांगलं छान चालू असतं, कोणाकोणाचं असं आमच्यासारखं बोंबाबोंबी असतं. पण जास्त मराठी लोकांचं नसतं लाईव्ह छान चालत. लई झालं तर दहा पंधरा आठ सात सहा पाच एवढंच असतात लोक. खरं आहे त्यांचं जिया विंगच. ग खाली वाच चुकली. हो का? युपी बिहारी वाल्यांचा आपल्याला जमत नसते ग बाई. खरं आहे. कुठला काय ते युपी बिहार घालवते तिकडं त्यांच्या आई घाली. <laughs> कुठलं काय त्यांनी सगळं फाकून बसलेले असते तर आपल्याला कुठं काय. Tiger is the back. त्यानंतर
कालू.
चारशे चारशे पाचशे लाईक असतात, आपल्याला दहाच लाईक नसते. भाड्या लोक मग नाही तर काय. सीसी पण भरलेला असतो त्यांच्या आणि आपला दोन नाही तर तीन. मंडके मंडके असतात. आई युपी बिहार वाले दुसरा परिणाम दाखवतात म्हणून भरलं जात. जाऊ दे, त्यांच्या एवढं आम्ही चांगलं नाही बर का. एडे तर बघ बडो खुश खुश ती. दिन में रात में सैया करत.
मग तू पण जातो वाटतंय. ए जाऊ दे बाबा, कुठलं काय. दिन में भैया रात में सैया. पण युट्यूब वाले तसं करू नये. आमच्या मराठ्यांच्या पण लाईव्हला लोक पाठवू दे, पाठवावं खरं. हो जातो ना बघून मज्जा घेतो. त्याच्यात काय मज्जा आहे? ए घाणेरडे कुठले. म्हणून तर आपल्या सबस्क्राईब लवकर लवकर नाही वाढत. गप्पे मयो. मग युट्यूब वाले असं का करते? ते एकदा छान चालवायचं आमचं युट्यूब चॅनल आणि एकदा डाऊन करायचं, एकदा चांगलंच वरती आणायचं, एकदा डाऊन करायचं, असं का करतात काय माहिती. <laughs> मग नाही तर काय. उमा समजलं. इथं येणारे पण सगळे तांदूळ नाहीत, पण इथे परिवारातील माणसांच्या अनुभव येतो. काय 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 टोमॅटो आहे नालायक पण नको बोलू बर का. इथं येणारे पण सगळे धुतलेले तांदूळ, हा सगळे धुतले तांदूळ नाहीत, पण इथं परिवारातील माणसाच्या अनुभवात येतोय. ए शांतपणा बोलू नको बर का. ह्याच्यात कोणी काय आहे सांग बरं. अरे जाऊ दे, मीच लाईव्ह बंद करता. हे जर काय तर लाईव्ह वर आल्यावर हेच असंच खपतोय हे टोमॅटो. काय तर काय तर उलट सुलट कशात तर काय तर बोलत बसतोय.
तुला कळत नसेल की येड्यासारखं काही पण. तू कोणाच्या विषयी बोलतोय टोमॅटो, ते आधी मला सांगून बोलत जा. कोणाच्या विषय बोलतो ते सांगा जा, कारण माझ्या परिवाराचं पण बघत असतात ना लाईव्ह, म्हणून बोलत असते मी. हाय प्रफुल. काय झालं ज्योती? काय नाही, असंच कमेंट पडतात, काय करू आता, जाऊ दे. माझं लाईव्ह एवढं डाऊन झालंय ना, ह्यांच्या युट्यूबवाल्यांना घालू दे तिकडे नेऊन, युपी बिहारच्या यांच्या नेऊन घुसावं लागेल ह्यांना. वाचत ए गप्पे, मी काय गडबड केली? अजून एकदा वाचते थांब तुला. ते पण सगळे तांदूळ नाहीत पण इथं हम्म येन इथं येणारे पण. बरोबर समजलं टोमॅटो, जाऊ दे. कूल डाऊन ज्योती. समजलं समजलं समजलं. मग गेलाय.
ಆ ಇಂಥದ್ದೇ ಅದು
समजलंय मला.
ಅದು ನೋಡಿ ಮ್ಯಾಗ ಹೋಗೊಂಡು.
सगळं मग आ आण जागेवर डोकं. जेवण बनवत आहे काय ज्योती? हो ना प्रफुल. टोमॅटो नीट बोल म्हणून तू अगोदर सांगितलो ना.
ಮಮ್ಮಿ, ಮಮ್ಮಿ, ಬಂಡಿ ಬಂಡಿ.
हम्म. त्यांना काय नाही बोला, बावळट सारखं काय पण बोलतो. कळालं मला टोमॅटो, जाऊ दे. मग एक व्यक्ती पाहिजे. आज काय बनवत आहे जेवणात? भात. टोमॅटो काकी हाय. टोमॅटो काकी नाही मयू, काका काका आहे, काका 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 आहे बर का.
लाईव्हची टायमिंग चेंज करू का रे? मला सर्वांनी सांगा, लाईव्हची टायमिंग चेंज करू का? सॉरी काका. लाईव्हची टायमिंग चेंज करू का? दुपारी घेऊ का? नीट कमेंट वाचा रे शान. तुमच्या वयाची माझी मुलं आहेत. मला माहिती आहे संगदीप.
ಯಾನಿತ್ತು ಯಾನು?
ಏನಿಲ್ಲ.
ನಾನಾ ಪಪ್ಪ ಯಾಗುತ್ತೆ ಆಡ್ಕೊಡು.
ಸರಿ. भाषेचा प्रॉब्लेम असेल तुमची. मी बंद करता लाईव्ह. चला, bye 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 सर्वांना.